नमस्कार, मी तेजश्री म्हात्रे, टाइम्स डिजिटलमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. उंबर्लेवासियांच्या सहनशीलतेचा अंत, महावितरणला शिकवणार धडा. लोट्यातील शेकडो गायी पशुसंवर्धनाच्या कार्यालयावर धडकणार. सपतनाथाचे मंदिर एका रात्रीत उभारणार, पुन्हा घडणार पांडवकालीन इतिहास. बँका आणि रुग्णालयात करा मराठीचा वापर, सावंतवाडी कोमसाप शाखेचा आग्रह. विकासाच्या नावे मते मागा, मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांचा कानमंत्र. रोजगार मेळाव्यात शेकडो युवकांना मिळाल्या संधी. मुरुडमध्ये श्री दत्त पादुका पालखी परिक्रमा सोहळा 29 पासून. वैभववाडीत मराठी भाषा गौरव दिन उत्साहात. चोरट्यांचे पोलिसांना खुले आव्हान, महाडमध्ये फोडली 4 घरे. भीषण वणव्यामुळे 4 एकर बागायत जळून खाक. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांचे दापोलीत जल्लोषात स्वागत. पाहुयात सविस्तर घडामोडी. उंबर्ले सार्वजनिक पाणी पुरवठा योजनेला कमी दाबाने वीज पुरवठा होत असल्याने ग्रामस्थ हैराण झाले आहेत. ग्रामस्थांनी वेळोवेळी महावितरणकडे तक्रारी केल्या, मात्र त्यांना समाधानकारक उत्तरे मिळाली नाहीत. शिवाय वीज पुरवठाही सुरळीत झाला नाही. त्यामुळे संतापलेल्या ग्रामस्थांनी 1 मार्च पासून बेमुदत उपोषणाचा इशारा दिला.
नाही नाही, एक मिनिट, तुम्ही निगेटिव्ह बोलायला लागले ना की ते निगेटिव्ह निगेटिव्ह बोललं ना की निगेटिव्ह सुद्धा चक्र दोन.
तुम्ही नाही नाही, पॉझिटिव्ह, आम्ही पॉझिटिव्हलीच आहोत अजूनपर्यंत. नाही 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 नाही, वेळ नाही मला पाहिजे साहेब.
एक एक मिनिट, मला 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 बोलू द्या.
1 तारखेपासून तुमचा विषय आहे, आम्ही आमचा विषय काढणार.
तुम्ही विषय काढला ना, तुम्ही विषय काढला ना, आता आम्हाला बोलू द्या. हे व्हर्च्युअस सायकल आहे ना, आपण व्हर्च्युअस सायकल नुसारच काम करतोय, पॉझिटिव्ह बोलतोय. तुमचं काम कशा रीतीने मार्गी लागले याची मी पूर्णतः जबाबदारी घेतो.
खेडच्या लोटे येथील गोशाळेत गायींना गेल्या 6 दिवसांपासून चारा पाणी मिळत नाही. त्यामुळे संतापलेल्या कोकरे महाराजांनी शेकडो गायींना पशुसंवर्धन विभागाच्या कार्यालयासमोर घेऊन जाण्याचा इशारा दिला. जनावरांच्या चारा पाण्यासाठी कोकरे महाराज गोशाळेत उपोषणाला बसले आहेत. सावंतवाडी तालुक्यातील सरमळे येथील श्री सपतनाथाचे मंदिर येत्या मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात एका रात्रीत बांधण्यात येणार आहे. सरवळे गावातील जाणाऱ्या बांदा दानोली या जिल्हा मार्गालगत हे शिवक्षेत्र आहे. या स्थानाला पांडवकालीन इतिहास लाभला आहे. त्यामुळे हे मंदिर एका रात्रीत बांधण्याचा निर्णय सरमळेवासियांनी घेतला. महाराष्ट्राची मायबोली अर्थात मराठीचे विविध शासकीय कार्यालयांमध्ये संवर्धन व्हावे यासाठी कोकण मराठी साहित्य परिषद सावंतवाडी शाखेने पुढाकार घेतला आहे. मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधून कोमसापच्या सावंतवाडी शाखेने वेगवेगळ्या बँका आणि रुग्णालयामध्ये मराठीचा जास्तीत जास्त वापर करण्यात यावा यासाठी निवेदने दिली.
आपल्याला जात आणि धर्माच्या नावावर नाही तर विकासाच्या नावावर मते मागायची आहेत, अशी स्पष्ट भूमिका गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी मांडली. ते कर्जतमध्ये कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून किती बदल झाला आणि 10 वर्षांपूर्वी काय होते हे जनतेला सांगा, असेही ते म्हणाले.
खूप खूप शुभेच्छा. माझ्या मराठी मातीतला लावला कपालास टिळा, तिच्या संगाने जगाला सजो संचिळा. या खरं म्हणजे माझं प्राथमिक शिक्षण हे मराठीतून झालेलं आहे, त्यामुळे मराठीचा मला खूप स्वाभिमान आहे. आणि दुसरी गोष्ट, माझं ग्रॅज्युएशन महाराष्ट्रातून कंप्लीट झालेलं आहे. कोल्हापुरातनं मी BMS complete झालेलं आहे. त्यामुळे पण महाराष्ट्राची खूप आपुलकी आहे, जवळीक आहे. आणि त्यातल्या त्यात कोकण म्हटलं की अजूनही जास्त जवळचं वाटतं, की आपल्याच गावात आल्यासारखं असं लागतं.
राडे ग्रुप ग्रामपंचायत आणि लायन्स क्लब पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने रोजगार मेळावा पार पडला. परिसरातील युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात आल्याने अनेकांनी ग्रामपंचायतीच्या कामाचे कौतुक केले.
नमस्कार. सर्वप्रथम मी लायन्स क्लब ऑफ पनवेलचे मनापासून त्यांना धन्यवाद देतो की आपण तुराडेसारख्या ग्रामपंचायतला आणि आमचे सगळे सरपंच, सदस्य सगळेच जण आहेत इथले, आमचे पंचायत समिती सदस्य आहेत, आमचे अध्यक्ष आहेत पुरोगामी युवक संघटना सुरेश शेठ आहेत, हे सगळी मंडळी तरुणांसाठी नेहमी धावत असतात आणि त्याच्यासाठी लायन्स क्लबने पुढाकार घेऊन आमच्या तुराडे ग्रामपंचायत आणि लायन्स क्लब असं जे कंबाईन आज इथे ठेवलेलं आहे. खरोखर इथले आता मी तरुण बघितलं, मी स्वतः बोललो त्यांच्याशी की कुठेही जॉबला नाही आहेत, जॉबलेस आहेत. मग तो कुराड्यातला असू दे, रसायनीतला असू दे किंवा अजून जांभिवलीचा देखील इथे मी उमेदवार बघितलं. त्यांना कुठून आलं ते विचारलं, याची कुठे ॲड पण नाही आहे, परंतु जवळजवळ 100हून अधिक इथे रजिस्ट्रेशन झालेले मला दिसत आहेत आणि त्याच्यात 40-42 जण लगेच कामाला तुर्तास 1-2 दिवसात लागणार असं आम्हाला आत्ताच सांगण्यात आलं. आणि खरोखर मी त्यांना एकच सांगितलं की एक जरी नोकरी आजच्या दिवशी लागली तरी त्याच्या कुटुंबाला तो खूप मोठा आधार होतो.
अलिबाग तालुक्यातील चौल भोवाळे येथील प्रसिद्ध पर्वत निवासी श्री दत्त मंदिरातून दत्त महाराजांच्या पादुकांचा पायी पालखी परिक्रमा सोहळा 29 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. यंदाचे पालखी परिक्रमेचे 5वे वर्ष आहे. आनंदीबाई रावराणे महाविद्यालय वैभववाडी आणि रोटरी क्लब वैभववाडी यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य CS Kakade, Sanjay Raorane, Santosh टक्के आदी मान्यवर उपस्थित होते.
महाडमध्ये दिवसाढवळ्या 4 घरफोड्या झाल्या. त्यापैकी एका घरातून लाखोंचे दागिने चोरीला गेले. महाडमध्ये गेल्या काही दिवसांपासून घरफोडीचे सत्र सुरू आहे. त्यामुळे चोरट्यांनी पोलिसांसमोर आव्हान निर्माण केले आहे. सारथी बार्टी महाज्योती संस्थांच्या विद्यार्थ्यांची फेलोशिपबाबत राज्य सरकारच्या बदलत्या धोरणात ओबीसी भटके विमुक्त विद्यार्थ्यांवर अन्याय होतोय. या विरोधात विद्यार्थ्यांनी आंदोलनात्मक भूमिका घेतली आहे. सारथी बार्टी महाज्योती संस्थेतून मिळणारी फेलोशिपबाबतचे अन्यायकारक धोरण विद्यार्थ्यांना अमान्य असल्याने त्यांनी संविधानिक मार्गाने आंदोलन छेडले आहे.
माझं नाव संदीप आखाडे आहे. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्समध्ये ॲज अ PhD scholar म्हणून मी तिथं PhD करतो आहे. आमचा विषय आहे, गेली 1.5 वर्ष झाले भटकेमुक्त आणि OBC विद्यार्थ्यांना महाज्योती संस्थेच्या मार्फत फेलोशिप दिली जाते. मात्र गेले अनेक वेळ, अनेक काळ उलटून गेला आहे, अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाही. 2 वेळा परीक्षा घेण्यात आली. आमची जवळपास 412हून अधिक जाती आहेत OBC, भटक्यामुक्त आणि SB समुदायातल्या, आणि ह्या यांची लोकसंख्या 52% आसपास आहे. आता कुठंतरी पहिली दुसरी पिढी शिक्षणाच्या प्रवाहात, मुख्य प्रवाहात येऊ इच्छिते. मात्र शासनाच्या काही अधिकाऱ्यांनी अन्यायकारक असा निर्णय घेऊन फक्त आमच्या 200 जागा राखीव 200 जागा फेलोशिपसाठी ठेवण्यात आलेल्या आहे आणि ह्या 200 जागांसाठी परीक्षा आयोजित केली होती. या दोन्ही परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे.
संगमेश्वर तालुक्यातील गडनदी शेजारी विलंबत रवी या शेतकऱ्याने सुमारे 4 एकर जमीन क्षेत्रात केळी, साबुदाणा, ऊस आदीची शेती केली आहे. गेल्या 5 वर्षापासून कोंडिवरे येथे ते विविध पीक घेत आहेत. आज सकाळी कोंडिवरे गडनदी भागात वणवा लागला. या वणव्याने क्षणात रौद्ररूप धारण केले. वणव्याने शेतीला विळखा घातला. या लागलेल्या वणव्यात साबुदाणा, ऊस, केळी आदी लागवड क्षणात भस्मसात झाली. यामुळे 15 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. गोवा राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचे दापोलीत मंगळवारी सायंकाळी मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांची जंगी सभा झाली. कार्यक्रमाला धैर्यशील पाटील, विनय नातू, बाळ माने, अतुल काळसेकर, सूर्यकांत दळवी, केदार साठे आदी मान्यवर उपस्थित होते.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.